ते पागल लोक असतील ना, म्हणजे आतमध्ये जायचं आहे बट पाठवत नाहीत. असे हरा म्हणजे अशी लोक असतील ना कुठे तर कधीच नाही करायचं यांचं, पागल आहे. मी आलो खरं ऑफिसमधून आलो आहे आणि आता जातोय आपली सायकल बघायला. सायकल तिकडे आहे, चला जाऊया. सायकल आहे की नाही पहिली बघूया. तिथून दिसत तर होती आहे म्हणून. मी आता आहे मनसुराला, मनसुरा मेट्रो स्टेशनमध्ये. आणि मी इथे जेव्हा गावी गेलो होतो तेव्हा सायकल इथं पार्क करून गेलो होतो. आपली सायकल. Good morning. आज मी बरोबर फॉर्मलमध्ये आहे आणि ऑफिसला चाललो आहे. माझ्या पुढे काय माहिती कोण. तर ऊन आहे सध्या मस्तपैकी. जाऊया आता. आता वाजलेत नऊ. ऊन सुद्धा आहे आणि हवा सुद्धा आहे, बट ऊन तर लागतोयच, वाफा तर लागतेच गरम. इकडचं क्लायमेट असंच आहे. आता चार ते पाच, तरी पण नोव्हेंबर पर्यंत काही बघायचं नाही. ही गरमी अशीच राहणार आहे इकडे. चला जाऊया आता. हवा किती असेल विचार करा. म्हणजे बघा, मी जस्ट इथे घेऊन जातोय मागे. ऑफिसमधून घरी निघालो आणि हवा खूप सुटले. सोबत घेतलाय काय खबूस. आणि मी आज चाललोय कुठे माहिती आहे काय? मी जस्ट ऑफिसमधूनच आलो. अजून म्हणजे ऑफिस सुटलंय ना, मी ऑफिसमधनं टाइम काढला आणि तिकडे सूकमध्ये मँगो फेस्टिवल लागलाय ते बघण्यासाठी चाललोय. आणि बा तिकडे बाहेर बा बस कसं लाल लाल झालं एकदम. आता संध्याकाळ झाले, साडे I guess साडेसात झालेत आणि मी जातोय तिकडे मँगो फेस्टिवलला. मी आता का चाललोय माहिती आहे? कारण उद्या आहे फ्रायडे आणि उद्या फॅमिलीला मोस्टली ते लोक अलाव करतात आणि मला देणार नाही, कारण आता माझ्याकडे उतू नाही, आता मी बॅचलर आहे. सो मी आजच टाईम काढला नाही, तिथे व्हिजिट करून येतो. बोललो बघूया काय मँगो आहेत. आपली व्हिडिओ ही मँगोची खूप लेट जाईल, मला माहिती नाही कधी जाईल, बट मी जस्ट करतोय शूट आहे इथे. तो तिकडे आहे मँगो फेस्टिवल आणि मी चाललो आहे. ते बघा the Indian हांबा. पब्लिक फुल झालाय म्हणून जाऊन देतंय की नाही माहिती नाही, बघूया.
हेच
आहे म्हणजे आता जाऊन नाही देते आतमध्ये आपल्याला. काय करायचं काय समजत नाही. मी मी विचार केलो होतो उद्याला आपल्याला होणार.
मी ट्राय केलं होतं आतमध्ये जायला, बट
आपल्याला आतमध्ये जाऊन देत नाही, फॅमिली मागतायत. कारण मी कालच बोललो होतो, मग आताच बोललो होतो की उद्या मला जाऊन देणार नाही लोक, आणि आताच प्रॉब्लेम आलाय. बघितलात, फक्त फॅमिलीला अलाव करतायत ते लोक. ट्राय करू, बघूया कुठून तरी काही ना काहीतरी त्या माणसाशी.
गेले
पागल लोक असतील ना, म्हणजे आतमध्ये जायचं आहे बट पाठवत नाहीत. अशा हरा म्हणजे अशी लोक असतील ना कुठे तर कधीच नाही करायचं यांचं. पागल बट आतमध्ये जाऊन नाही देत.
आलो होतो.
बट आपण ट्राय करू परत एकदा. चला ट्राय करू आपण परत एकदा येऊ इथे. आणि आता आपल्याला जाऊन नाही देतात बट येऊ. असं काय आहे इथे? पब्लिक खूप उभा आहे का तर आतमध्ये जाऊन देत नाहीत म्हणून. बट येऊ आपण, कोणाला तरी घेऊन येऊ इथे. चला जाऊया. मी आतमध्ये जायचं ट्राय केलं बट त्याने जाऊन नाही दिले. त्यांना फॅमिली पाहिजे होतं. मी बोललो होतो ना, मी उद्याचा विचार केला होता बट आजपासूनच ते जात जाऊन नाही देत आहेत. सो बघू, माझ्या फ्रेंडला बोललोय मी, मला तू आतमध्ये जाण्यापुरतं माझ्यासोबत चल आतमध्ये, बघू. चल आज जर नाही गेलो तर उद्या जाऊ आपण, बट ट्राय करू. मी आलो खरं ऑफिसमधून आलोय आणि आता जातोय आपली सायकल बघायला. सायकल तिकडे आहे, चला जाऊया. सायकल आहे की नाही पहिली बघूया. तिथून दिसत तर होती आहे म्हणून. मी आता आहे मनसुराला, मनसुरा मेट्रो स्टेशनमध्ये. आणि मी इथे जेव्हा गावी गेलो होतो तेव्हा सायकल इथं पार्क करून गेलो होतो. आपली सायकल, आपली सायकल हे बघा. आई ग, काय तिची हाल हालत झाली बघा. गेली हवा गेले. ओके, पाटच्याची हवा गेले, पुढचा आहे. पाटच्याची हवा गेले, हवा गेले की पंक्चर झाले काय माहिती. आपली सायकल बघा हाय अजून, म्हणजे म्हणजे उद्या बघायला पाहिजे. उद्या टाइम काढून तिला हवा मारायला लागेल आणि मग समजेल आहे की नाही. तर मला वाटलं जाईल, कोण घेऊन जाईल, चोरी करेल तिला, बट नाही, आहे. <laughs> आहे सायकल आपली, बाईक आपली. तर असं काय आपली आहे. जाऊया आता घरी.